राधानगरी तालुक्यातील गोरगरीब जनतेच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी राधानगरी तालुका सज्ज झालाय. तालुक्यातील सर्व ठिकाणी वैद्यकीय अधिकारी पदं शंभर टक्के भरली आहेत, अशी माहिती तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आर आर शेट्ये यांनी दिली. सार्वजनिक आरोग्य विभागाचे दवाखाने आहेत, पण वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची संख्या अपुरी असल्यामुळे रुग्णांना सेवा मिळण्यात अडथळे येत आहेत. मोठ्या प्रमाणात रिक्त असलेल्या जागा भरून सर्वसामान्य रुग्णांना मोफत उपचार व्हावेत अशी मागणी नेहमीच होत असते, पण शासनाची अनास्था तिथं आडवी येते. यावेळी मात्र शासनानं राज्यातील सार्वजनिक आरोग्य सेवा भक्कम करण्यासाठी वैद्यकीय अधिकाऱ्यांची रिक्त पदं भरण्याचा निर्णय घेतला आणि त्याची अंमलबजावणीही केली. राधानगरी तालुक्यातील रिक्त असलेल्या वैद्यकीय अधिकाऱ्यांची शंभर टक्के पदं भरली आहेत. तालुक्यातील सर्व दवाखान्यात कर्तव्यावर नवीन रुजू झालेल्या सर्व डॉक्टरांचं तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर आर आर शेट्ये यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. यावेळी आरोग्य विस्तार अधिकारी मानसिंग वडर, आरोग्य सहाय्यक गजानन मोहिते, मिनल रामसे, प्रवीण कवडे, कृष्णात पाटील, वनिता पाटील, सुनील कांबळे, दिगंबर कुंभार आणि आरोग्य विभागाचे कर्मचारी उपस्थित होते.